नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे तेवीस डिसेंबर, वार सोमवार. तुम्हाला आपण शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो, एकदम फुलाचा बाजार भरलेला आहे, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला जास्त करून माळवी, गावरान जातीचा जास्त जोडे आलेले असतात. पावरा भागातले जास्त व्यापारी आहेत मित्रांनो या बाजारामध्ये आलेले असतात या बाजारामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बरेच शेतकरी मित्रांनो या शिरपूरचा बाजाराला बैलजोडी खरेदीला करायला येत असतात, कारण की या बाजारामध्ये मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे आणि कमी किमतीमध्ये चांगल्या जोडी इथं बाजारामध्ये भेटतात मित्रांनो. या बाजारामध्ये तालुका शिरपूर आहे मित्रांनो, जिल्हा धुळेचा बाजार आहे. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम फुल असा बाजार भरलेला आहे आजचा. जसा सीझनमध्ये बाजार भरलेला असतो मित्रांनो तसा आजचा बाजार भरलेला आहे. या बाजारामध्ये तुम्हाला पस्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार जशी तुम्हाला जोडी लागणार आहे मित्रांनो तशी या बाजारामध्ये जोडी भेटते. थोडी आपण किमती वगैरे विचारणार आहोत, जास्त करून किमती विचारणार आहेत मित्रांनो आपण, की नंबर क कमी घेणार आहोत. कितना किंमत आहे शेट जोडी का?
एक तीस.
एक तीस. तर मित्रांनो जोडीची एक लाख तीस हजार किंमत आहे बघा. पुढे पण आहेत मित्रांनो व्यापारी, त्यांच्या पण तुम्हाला आपण जोड्या दाखवतो. नमस्कार भाऊ.
राम राम दादा.
राम राम भैया. कितना जोड़े आज?
आज तो ये पांच बैल आए है.
पांच बैल है अपने.
हाँ.
क्या बोल रहा है इस जोड़ी की?
इनके नव्वद हजार.
नब्बे बोल रहे?
हाँ, बैठक में कोई कुछ हो गया तो कर लेंगे आगे पीछे. इनका भी नब्बे बोल रहा है.
उसका भी नब्बे बोल रहा है.
हाँ, वो कर दात है.
वो कितने दाते?
ये छः छः दात.
वो कर दाते. ये छः छः दाते, वो कर दाते.
हाँ, कर दात.
और ये वाला?
ये तो पूरा हो गया.
ये पूरा हो गया. इसका कितना?
हाँ, इनके इक्कीस इक्कीस हजार.
इक्कीस हजार.
हाँ,
इसके इक्कीस हजार, इसके नब्बे हजार.
नब्बे नब्बे.
नब्बे नब्बे दोनों का. तर मित्रांनो या जोडींची नव्वद नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. नंबर बोलो शेठ आपला.
शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी त्रेपन्न.
हम्म हम्म बरोबर. कम ज़्यादा हो जाएगा.
भैया पावरा, भैया पावरा.
बयू पावरा.
तर हे बैल आपला आहे, ते आपला काकाचं आहे.
ठीक आहे. हां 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 बरोबर बरोबर.
हा, ए ए यांच्या ते
तर मित्रांनो ही जोड आहे, एक जोड आहे, एक बैल यांचा आहे.
कधी बी लागतील तर फोन हे कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्या नंबरवर लावायचा.
हां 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 बरोबर बरोबर. तर मित्रांनो हे फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हां, होईल जाईल. गॅरंटी फुल फुल.
गॅरंटी फुल राहणार. तर बघा मित्रांनो इथं आता ही सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. हिचे पण नव्वद आहे, हिचे पण नव्वद आहे. काय किती किंमत आहे भाऊ?
त्या जोडीवाला आला नाही.
जोडीवाला आलेला नाही का? बरं बरं. तर चांगली जोडी मित्रांनो, पण जोडी मालक नाही तिथं.
हां
कांता हातीतले.
भाऊ, आपली काही जोड काय किंमत वगैरे याची?
हा, आपली जोड. पैसा या.
हिची पासष्ट हजार. तर मित्रांनो, जोडीची पासष्ट हजार किंमत आहे. किती आली भाऊ?
कर कर जाते.
करतात या. तर जोड बघा मित्रांनो, पासष्ट हजार किंमत आहे जोडीची.
हा,
गॅरंटी सर या कामाची?
सर्व गॅरंटी गॅरंटी.
आणि यांची?
हा, जोडीची किंमत साठ हजार.
हा, सिंगल यांची साठ हजार. तर मित्रांनो, ही जोडचे साठ हजार आहे, हिचे पासष्ट हजार आहे. काय नाव आपलं?
शरीफ.
नंबर आहे तुमच्याकडं?
हा, नव्वद नव्वद शहाण्णव एकोणनव्वद एकोणचाळीस सत्तावीस.
हम्म? गाव तुमचं?
बोराडी.
बोराडीचे आहे का? बरं. तर मित्रांनो, या जोडीचे साठ हजार आहे. तुम्हाला जर सिंगल घ्यायचं असेल तरी पंचवीस तीस हजार सांगायची किंमत आहे त्यांची. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर संपर्क करू शकता.
आहे जोडी नाव आता रे.
आता अजून एक जोड आलेली मित्रांनो, एक जोडी, एक जोडी का?
आहे एक जोडी ती. हा,
हे पण करतात का भाऊ?
करतात दोन्ही.
कर कर दादे दोन्ही.
गॅरंटी कामाची फुल?
फुल फुल कामाची गॅरंटी सगळी.
सर्व गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहणार आहे. यांची किती सांगायला?
यांची एक पाच.
एक पाच आहे का? बरोबर, कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त येईल.
तुमचं चॅनल सुरू डायरेक्ट पाच हजार कमी.
चॅनल चॅनल थ्रू आले तर पाच हजार कमी आहे. तर मित्रांनो, या जोडीची एक पाच आहे किंमत. चॅनलतर्फे घेतली तर कमी जास्त होणार आहे. सर्व कामाची गॅरंटी राहील. चालेल चालेल. इकडं पण तुम्हाला काही जोड्या दाखवतो मित्रांनो. तर आता तुम्हाला आपण कमी किमतीचा दाखवण्याचा प्रयत्न करतो, पंचेचाळीस पन्नास हजार यांच्या.
पहिले बात तो सुन ले सुन लिया कर.
तर बाजार बघा मित्रांनो तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. क्या कीमत है भैया इसकी? एक बैल की कीमत क्या है? पच्चीस पच्चीस हजार. तर मित्रांनो, या सिंगल बैलची किंमत पंचवीस हजार रुपये आहे.
ओ जीजा जीजा.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता, फुल बाजार भरलेला आहे. आता या बाजारात मित्रांनो प्रत्येक रेंजचे बैल आलेले असतात. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायला यायचं असेल तर बिनधास्त आहे मित्रांनो. पण इथं जास्त करून गावरान आणि माळवी जातीचे जोड्या आलेले असतात. पारा भागातल्या खिल्लार जे ठेलारी जोड्या असतात मित्रांनो, त्या कमी आलेले असतात. म्हणजे एक दोन मोजके जो जोडे आलेले असतात मित्रांनो बाजारामध्ये. पण जास्त करून ज्या जोड्या आहे तुम्हाला गावरान, माळवी, गिर, लेंडी जात नाही मित्रांनो, हे असे जास्त आलेले असतात.
युट्यूबला टाक, युट्यूबला. काय नाव?
ही जोडी का?
हा, जोडी आपली. काय नाव आहे?
विजय शिरसाट नाव आहे माझं.
विजय शिरसाट. आधी लाव, आधी लाव.
काय किंमत वगैरे भाऊ जोडीची?
जोडीनी देवाना साठले.
हां हां काय साठ किंमत आहे?
साठ.
द्यायची डायरेक्ट?
नाही, द्यायची म्हणजे अं, पन्नासला फिक्स आहे डायरेक्ट.
पन्नासला फिक्स द्यायची, साठ सांगायची.
हा, पन्नासला. हा, साठ सांगायचे आहे.
अं, सर्व कामाची गॅरंटी?
गॅरंटी, फुल गॅरंटी.
कोणत्या गावचे तुम्ही?
सतारा, देवी सतारा.
देवी साताऱ्याचे आहे का?
हा.
काय नाव आपलं?
दीपक कृष्णा भालेराव.
नंबर आहे मोबाईल नंबर तुमचा?
मग आहे ना.
बोला बरं.
नव्वद एकवीस सत्त्याण्णव छप्पन चौतीस.
बरं, पन्नास हजाराला द्यायची जोड.
हा, पन्नास हजारला द्यायची. काही मारत नाही, काही नाही कोणी.
तर मित्रांनो जोड एकदम गरीब आहे, एकदम गरीब आहे.
हा, एकदम गरीब आहे, तुम्ही बघून घ्या बरं.
बरं बरं, नाही नाही राहू द्या. तर मित्रांनो एकदम गरीब आहे जोडी, बघा तुम्ही. साठ सांगायची, पन्नासला द्यायची. कामाची गॅरंटी राहणार आहे. देवी साताराची आहे. तर मित्रांनो जोड बघा तुम्ही, मोठी जोड आहे.
चालते बघ तुम्ही काय रे.
काय किंमत आहे भाऊ जोडीची?
पैसष्ट हजार.
पासष्ट हजार. तर मित्रांनो जोडीची किंमत पासष्ट हजार रुपये आहे. मोठी जोड आहे. करतात काही जोड?
हा, करतात.
कामाची फुल गॅरंटी राहील.
कामाची फुल गॅरंटी.
कोण गावची आपण?
जातोड.
कोणता जातोडो?
बोरगाव जातोड.
बोरगाव जातोड आहे. बरं.
वागळे.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. नंबर आहे का मोबाईल नंबर? सांगा बरं तुमचा नंबर.
त्र्याण्णव पंचवीस त्रेपन्न नव्वद एकोणचाळीस.
हम्म? नाव काय तुमचं?
करम.
करम भाऊ. तर मित्रांनो जोडीची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड बघा तुम्ही. कितना कीमत है शेठ जोड़ी का?
हा,
कीमत कितना है?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. कितने दात है?
सौ सौ.
छे छे दात आहे. तर मित्रांनो जोडीची पंचावन्न हजार रुपये किंमत आहे. सहा सात दाती जोडी, छोटी जोडी मित्रांनो, जास्त मोठे बैल नाही. हो, किती किंमत आहे जोडीची? किंमत किती?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये का? कुठले आहे तुम्ही?
शिरपूर नागे.
इथले आहे का? तर मित्रांनो जोड बघा तुम्ही, आता सारखं जोड आहे, पूर्ण भरलेली आहे अंगात. कोणी मागितली का इथं?
हा, ते दादा.
चालू आहे का? मागताय का? बरं, पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण आहे.
गरीब आहे ना, मारायला येत नाही?
तुमचा व्हिडिओ असून दादा आम्ही पाहतो.
हो. कुठले तुम्ही?
अमळनेरचा आहे.
अंमळनेरचे आहे का? बरं. काय बाई जोडी घ्यायला आले का?
हा, पाहायला आलो.
पाहायला आले का?